समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
महिला आर्थिक विकास महामंडळ माविम सांगली जिल्हा अंतर्गत सावित्री लोकसंचित साधन केंद्र अंकलखोप यांच्या वतीने मंगळवार दिनांक 18 फेब्रुवारी 2025 रोजी पलूस तालुक्यातील अंकलखोप येथील विठ्ठल मंदिरामध्ये HB तपासणी, तिरंगा थाळी, ॲनिमिया मुक्त गाव अशा तिहेरी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सदर कार्यक्रमामध्ये महिलांचे रक्त तपासणी, HB तपासणी करण्यात आली. त्याचबरोबर HBच्या अभावामुळे उद्भवणाऱ्या ॲनिमिया नामक रोगाविषयी सविस्तर माहिती सांगण्यात आली. तसेच HB सुधारण्याकरता व आरोग्य ठीक करण्याकरिता आवश्यक घटक आपल्या जेवणातूनच कशा पद्धतीने मिळू शकतात हे प्रात्यक्षिकाद्वारे दर्शवण्याकरता तिरंगा पोषण आहार थाळी याची स्पर्धा घेण्यात आली. सदर कार्यक्रम प्रसंगी अंकलखोप गावच्या लोकनियुक्त सरपंच राजेश्वरी सावंत यांनी HBच्या कमतरतेमुळे आपल्या आयुष्यात आलेले जुने अनुभव उपस्थितांना सांगून शरीरातील HBची उपयोगिता स्पष्ट केली. तसेच मयूर गड्डमावार, जिल्हा प्रकल्प सल्लागार, माविम सांगली यांनीही जीवनात आरोग्य हा विषय किती महत्त्वाचा आहे व महिला आपल्या घरचे आरोग्य जपत जपत स्वतःचे आरोग्य कशा पद्धतीने दुर्लक्षित करतात याकडे सर्वांचे लक्ष वेधत आपले मनोगत व्यक्त केले. तसेच आरोग्यदृष्ट्या सदृढ महिला ही मानसिकदृष्ट्याही तितकीच सुदृढ होऊन उद्योग व्यवसायामध्ये उतरू शकते. गांडूळ खत, कुक्कुटपालन, कडधान्यांची शेती इत्यादी शेतीपूरक व्यवसाय कशा पद्धतीने आपल्या घरास आर्थिक हातभार लावू शकेल, महिला सर्वांगीण सक्षम होऊ शकेल याचाही त्यांनी आपल्या मनोगतात उल्लेख केला. सदर मनोगतानंतर तिरंगा पोषण आहार थाळी स्पर्धेचे मयूर गड्डमवार व मेघा यादव महिला उद्योजिका यांच्या हस्ते मूल्यमापन करण्यात आले. मान्यवरांच्या हस्ते सदर स्पर्धेतील विजेत्यांना पारितोषिके देण्यात आली. यावेळी सावित्री लोकसंचलित साधन केंद्राचे व्यवस्थापक अच्युतराव सनगर यांनी ग्रामपंचायत अंकलखोप, लोकनियुक्त सरपंच, जिल्हा प्रकल्प सल्लागार, विठ्ठल मंदिर अंकलखोप, सर्व स्टाफ व उपस्थित सर्व लाभार्थ्यांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.